हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मस्त असं कैरीचं चटपटीत पन्हं घरच्या घरी कसं बनवायचं हे बघणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, चवीलासुद्धा खूप मस्त लागते. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हे कैरीचं पन्हं नक्की आवडेल. तर तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. या पद्धतीनं यावर्षी नक्की कैरीचं पन्हं बनवून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मोठ्या आकाराची कैरी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याची देठं काढून घ्यायची आहेत. या पद्धतीनं देठ बाजूला काढून घ्यायचं आहे. आता मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. या कुकरच्या भांड्यामध्ये दोन्ही कैरी घालायची आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज नाही. आता कुकरमध्ये पाणी घालून त्याच्यावरती एक जाळी ठेवून मी कैरीचं भांडं कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, किंवा न शिट्टी देता तुम्ही पाच मिनिटं याला वाफ देऊन घेऊ शकता. बघू शकता एकदम मौसूद अशी ही कैरी शिजलेली आहे. आता याची आपण साल काढून घ्यायचं आहे. एकदम इझिली याची साल निघते. बघू शकता एकदम मस्त असं हे शिजलेलं आहे. दोन्ही कैरींची आपण साल काढून घेऊयात. दोन्ही कैरीची साल वेगळी झालेली आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे. या भांड्यावरती मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे. याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने गर आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही सुरीच्या मदतीने या कैरीचा गर वेगळा करून मिक्सरला बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. बघू शकता सालीचा सुद्धा गर एकदम मस्त इझिली बाजूला होतोय, एकदम परफेक्ट. आता हे जे गर काढलेलं आहे आपण ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जवळजवळ हा एक बाऊल गर आहे, त्याच्यामुळं जेवढं गर आहे तेवढंच आपल्याला गूळ इथे लागणार आहे. कैरीच्या आंबटाच्या प्रमाणानुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. आता फक्त इथं आपल्याला गूळ या गरामध्ये विरघळून घ्यायचा आहे. जास्त शिजवायची गरज नाही किंवा पाक करायची गरज नाही. फक्त आपल्याला अगदी दोन मिनिटांमध्ये हा गूळ याच्यामध्ये फक्त विरघळून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटं लागतात. जास्त वेळ जर शिजवलं तर याचा असा पाक तयार होईल, त्याच्यामुळे जास्त शिजवायचं नाही. तुम्ही हा कैरीचा गर मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण फक्त चवीमध्ये थोडासा फरक पडू शकतो. बघू शकता एकदम परफेक्ट असा गूळ या गरामध्ये विरघळलेला आहे. आता पटकन गॅस बंद करायचा आहे.
आणि याला थोडंसं आपण थंड करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा काळं मीठसुद्धा घालायचं आहे. पाव चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. अर्धा चमचा जिरे पूड घालायची आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ही. साधं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, गॅस बिलकुल चालू नाही आहे. आता हे सगळं व्यवस्थित दोन मिनटं चांगलं मिक्स करून घेऊयात. बघू शकता एकदम मस्त कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि एका काचेच्या बरणीमध्ये हे भरून तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. काहीही होत नाही, खूप छान लागतं हे. आता आपण सर्व करून घेऊयात. आता एका ग्लासमध्ये मी बर्फाचे क्यूब्स घातलेले आहेत. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी पन्हं घालणार आहे. आपण जे बनवून ठेवलं ते घालायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थंडगार पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. कलरसुद्धा अतिशय सुरेख येतो, चवीलासुद्धा खूप छान लागतं. याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि काळी मिरी पावडर घातल्यामुळे एकदम मस्त असं चटपटीत स्वाद येतो याला. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडत नसेल, फक्त वेलची पावडर घातली तरीसुद्धा हे पण खूप छान लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता किंवा नाही घातले तरी हरकत नाही. या पद्धतीनं यावर्षी कैरीचं पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.